Nagpur Lok Sabha Nitin Gadkari उमेदवार असणार की नाही याचीच उत्कंठा. नागपूर लोकसभा नितीन गडकरी उमेदवार. नाग नदीच्या काठावर वसलेले नागपूर शहर हे विविध दृष्टीने महत्त्वाचे शहर आहे. नागपूर हे भारताच्या शब्दशः केंद्रस्थानी आहे. राजकारणाच्या केंद्रस्थानी ते होतेच आणि गेल्या 10 वर्षापासून या मतदारसंघाचं स्थान आणखी उंचावलं आहे. नागपूर शहराची स्थापना गोंड राजा बख्त बुलंद याने 18व्या शतकाच्या सुरुवातीला केली होती. नागपूर ही आधी मध्य प्रदेशची राजधानी आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली आणि नागपूरने आपली राजधानीची ओळख गमावली आणि तेव्हापासूनच ते उपराजधानीचं शहर म्हणून ओळखलं जातं. नागपूरची लोकसंख्या 46,53,570 इतकी आहे. जिल्ह्यात 14 तालुके असून 12 विधानसभा मतदारसंघ आहेत. नागपूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असूनसुद्धा तिथे कायमच काँग्रेसचा वर चष्मा राहिला आहे. 2014मध्ये नितीन गडकरींनी पहिल्यांदा खासदारकीची निवडणूक लढवली आणि त्यानंतर या मतदारसंघाचं चित्र पालटलं. 2014मध्ये 5,86,857 मतं आणि 2019मध्ये 6,57,624 इतकी मतं गडकरींनी दणदणीत विजय मिळवला खरा, पण यावेळी ते विजयी घोडदौड कायम राखू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इतिहास आणि समीकरण. नागपुरात OBC, SC आणि मुस्लिम मतदारांचं वर्चस्व आहे. तेली कुणबी समाज इथे मोठ्या प्रमाणात आहे. 1951मध्ये अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघात अनुसयाबाई पहिल्यांदा खासदार झाल्या. 1956मध्ये त्या पुन्हा निवडून आल्या. 1962मध्ये माधव श्रीहरी अणे यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. 1967मध्ये पुन्हा काँग्रेसचे या जागेवर विजय मिळवला. तेव्हा वेगळ्या विदर्भाच्या चळवळीने जोर धरला आणि काँग्रेस पुन्हा सत्तेच्या बाहेर गेली. 1971मध्ये विदर्भवादी नेते जामवंतराव धोटे यांनी विजय मिळवला. 1977मध्ये ते पराभूत झाले आणि 1980मध्ये त्यांनी पुन्हा विजय मिळवला. या जागेवर आतापर्यंत काँग्रेसने 12 वेळा विजय मिळवला आहे, तर संघाचं मुख्यालय असूनसुद्धा भाजपने 4 वेळा विजय मिळवला आहे.
जातीय राजकारण हा इथल्या मतदारसंघात कायमच महत्त्वाचा विषय ठरला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत चंद्रशेखर बावनकुळे यांना भाजपने तिकीट दिलं नाही. त्यामुळे विदर्भातल्या अनेक जागांवर भाजपला चांगलाच फटका बसला. त्यात मराठा आरक्षण आंदोलनामुळे इथले ओबीसी नाराज आहे. त्यामुळे त्यांना आपल्या बाजूने करणं हे भाजपसमोर मोठं आव्हान आहे. 2014पासून नितीन गडकरी नागपूरचे खासदार आहेतच. केंद्रीय मंत्रिमंडळातही त्यांचं महत्त्वाचं स्थान आहे. भारतात रस्ते बांधणीच्या कामात ते कायमच अग्रेसर आहेत. तरी त्यांचं प्रतिबिंब नागपूर शहरात दिसत नाही. नागपुरात अनेक नवीन रस्ते तयार झाले आहेत. फ्लायओव्हर तयार झाले आहेत. मेट्रोही जोमात धावते आहे. रस्त्याचं सिमेंटीकरण होत आहे. असं असलं तरी रस्त्याची समस्या नागपुरात सुटलेली नाही. अनेक अंडरपास बांधले गेले. मात्र नागपुरात येणारा पूर ही एक नवी नागरी समस्या म्हणून उदयाला आली आणि त्यात हे अंडरपास पाण्याखाली गेल्याचं नागपूरकरांनी पाहिलं. सप्टेंबर महिन्यात आलेल्या पुराने शहराची पुरती दैना झाली. मदतकार्य वेगाने झालं तरी नागरिकांचं अपरिमित नुकसान झालं आहे. हा पूर नागपूरच्या लोकांच्या असंतोषाचं मुख्य कारण झालं आहे. मिहान या औद्योगिक वसाहतीत मोठ्या कंपन्या येणार आहेत, हे वाक्य ऐकून नागपुरातल्या अनेक तरुण पिढ्या आता 40कडे गेल्या आहेत. तरी मिहानचा विकास व्हायला तयार नाही. IIM, NLSIU, AIIMS सारख्या संस्था नागपुरात आल्या तरी नोकरीसाठी इथल्या तरुणांना नागपूरच्या बाहेरच जावं लागतं. त्यामुळे नागपूरचा विकास हा खरंच विकास आहे का, हाही प्रश्न या निमित्ताने नागपूरकरांना पडला आहे. काँग्रेसतर्फे उमेदवार कोण? नितीन गडकरी यावेळी तिसऱ्यांदा लोकसभेची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. गडकरींची कामगिरी आणि त्यांची प्रतिमा पाहता त्यांच्यासमोर तुल्यबळ उमेदवार उभा करणं हे काँग्रेससमोर एक मोठं आव्हान आहे. यावेळी मतदारांना चहासुद्धा पाजणार नाही, ज्यांना मतं द्यायची आहेत त्यांनी द्या, असं वक्तव्य एकदा त्यांनी केलं होतं. मतदारसंघात न जाता, असं वक्तव्य न करता अशी वक्तव्य करून निवडणूक जिंकण्याचा धोका पत्करू नये असं जाणकारांना वाटतं. कारण नागपूरच्या मतदारसंघाने अनेकदा धक्के दिले आहेत. नितीन गडकरी हे भाजपच्या सध्याच्या पठडीतले राजकारणी आहेत. ते पारंपरिक भाजपचे आहेत. ते विरोधकांना मात देतील, त्यांची बूज राखतात. त्यांचे सर्वपक्षीय नेत्यांशी संबंध आहेत. त्यामुळे विरोधकांनाही त्यांना विरोध करावासा वाटत नाही. 2014 आणि 2019च्या मतांची आकडेवारी पाहिली तर काँग्रेसच्या उमेदवारांना इतकीही कमी मतं मिळालेली नाहीत.
काँग्रेसचं बोलायला झालं तर अभिजित वंजारी यांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या संदीप जोशींचा पराभव केला होता. ते संयमी आहेत आणि त्यांची प्रतिमाही चांगली आहे. काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे हेही भाजपच्या वाटेवर आहेत असंही बोललं जातं. ते जर भाजपमध्ये गेले नाहीत तर त्यांनाही लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीसाठी पहिली यादी जाहीर केली. त्यात अनेक दिग्गजांची नावं जाहीर करण्यात आली, पण नितीन गडकरींची नाही. त्यावरून तर उद्धव ठाकरे यांनी देखील शरसंधान साधले आहे. नितीन गडकरींना तिकीट दिले जाईल की नाही याबाबत जाणकार शंका व्यक्त करत आहे. दुसऱ्या लिस्टमध्ये नागपूरची तिकीट माननीय नितीनजी गडकरी यांची पक्की झालेली आहे. नागपूरची लढत ही चुरशीची ठरणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे आम्हाला कॉमेंटमध्ये नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.